श्री हनुमान जन्मकथा. एक अंजना नावाची अप्सरा होती. ती भगवान इंद्र यांच्या दरबारात काम करायची. तिचे काम बघून भगवान इंद्र तिच्यावर खुश होते आणि तिला बोलावून ते हवे ते मागायला सांगतात. तेव्हा अंजना सांगते, हे देवा, तुम्ही मला फक्त माझ्या शापापासून मुक्ती करा. तेव्हा देव तिला विचारतात, कोणत्या शापातून? तेव्हा अंजना सांगते, ती एकदा पृथ्वीवर बालकरूपामध्ये खेळत असताना तिने एका ऋषी वानराला तपस्या करताना बघितले. तिला ते फार मजेशीर वाटले, म्हणून ती त्याच्यावर काही फळ फेकले. त्यामुळे त्यांची तपस्या भंग झाली. त्या ऋषींनी डोळे उघडून क्रोधाने तिच्याकडे बघितले आणि तिला शाप दिला. ती कोणाच्या प्रेमात पडेल तर त्या क्षणी ती वानर बनेल असा शाप दिला. तेव्हा तिने घाबरून त्या ऋषींना प्रार्थना केली, त्यांनी त्यांचं शापापासून मुक्ती करावी. तेव्हा ते ऋषी तिला सांगितले, मी हे शाप मागे घेऊ शकत नाही. तू ज्याच्यावर प्रेम करशील तो वानरमुखी माणूस असेल. हे ऐकून भगवान इंद्र तिला सांगतात, हे अंजना, मी तुला या शापापासून मुक्त करू शकत नाही, पण तुला एक सांगतो, तू काही काळासाठी पृथ्वीवर जाऊन राहा. तेथे तुला तुझे पती भेटतील. तू लग्न झाल्यावर पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवांची उपासना कर. पुत्र जन्म झाल्यावर तुला या शापापासून मुक्तता मिळेल. अंजना पृथ्वीवर जाऊन राहू लागते. एके दिवशी दूर एक मनुष्य वाघासोबत युद्ध करताना दिसतो. ती त्यांच्या प्रेमामध्ये पडते. त्या माणसाने तिच्याकडे पाहता क्षणी अंजनाचे वानरामध्ये रूपांतर होते. हे बघून अंजना रडू लागते. तो मनुष्य तिच्या जवळ येतो आणि तिला विचारपूस करू लागतो. तेव्हा अंजना तिच्या शापाबद्दल सांगते आणि त्यांच्याकडे बघते. तेव्हा तिला तो वानरमुखी मनुष्य दिसतो. तेव्हा तो मनुष्य सांगतो, तो माणूस नाही तर तो वानरांचा राजा केसरी आहे. त्याला भगवान शिवांकडून वरदान भेटलं आहे. त्यांनी तिला त्याच्यासोबत लग्न करायला सांगितले. अंजना आणि केसरी जंगलात लग्न करतात आणि ते तेथे एकत्र राहू लागतात. भगवान इंद्रांनी सांगितल्याप्रमाणे अंजनाने पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकरांची पूजा केली. ती त्यांची तपस्या बघून भगवान शिव तिच्यावर प्रसन्न होतात आणि तिला वरदान देतात. ते तिचा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि त्यामुळे ऋषीने दिलेल्या शापापासून तिची मुक्तता होईल. एके दिवशी अंजना भगवान शिवांची पूजा करत असते आणि दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करत असतो. तेव्हा अग्निदेव प्रसन्न होऊन वरदानाच्या रूपात राजाला पायस देतो आणि त्याला त्यांच्या पत्नींना द्यायला सांगतो. राजा दशरथ त्यांची मोठी पत्नी कौशल्येला पायस देत असताना एक घार थोडं पायस घेऊन उडते. ती उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटते. हे वादळ वायुदेव घडवून आणतात.
वादळामुळे ते पायस ओंजळ करून शिवमंत्र जपत असणाऱ्या अंजनीच्या हातात पडते. भगवान शिवांचा प्रसाद समजून अंजनाने ते पायस प्राशन करते. काही दिवसानंतर अंजनाने एक वानरमुखी पुत्राचा जन्म देते. हे बघून राजा केसरी खूप आनंदित होतो. पुत्रजन्मामुळे अंजना ऋषीने दिलेल्या शापापासून मुक्त होते आणि ती ब्रह्मलोकात परत निघून जाते. हनुमंत जन्माची घटना सूर्योदयाच्या वेळी चैत्र पौर्णिमा मंगळवार या दिवशी घडलेली आहे. म्हणून या दिवशी हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते.